जण आहेत तेवढे सगळ्यांनी मला लाईक केलं पाहिजे. लाईक करा सर्वांनी, पटापट लाईक करा. लाईक तर झालंच पाहिजे. बाकी सर्वांचं सांगा काय चाललंय, तुम्ही सर्व कसे आहात? पाऊस पाणी पडतोय का? सर्वांनी आपली आपली काळजी घ्या, कारण भरपूर ठिकाणी अजून खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडे नाही पाऊस, आमच्या इकडे काल भरपूर पाऊस होता, आज नाही, अजून पडले. तर चला लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण बिवण झाले असतील तुमचे सर्वांचे, कारण आता तीन वाजायला लागलेत.
कराडहून पण बघतात बघ दादा.
हो,
नमस्कार, मी पुणे.
चला युट्यूब फॅमिली पटापट आपल्या लाईव्ह मध्ये.
ते खालचं तुला येतं का?
अं, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये. चला लवकर, माझे भरपूर बहीण भाऊ आलेले आहेत, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईक करा, आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा. लाईक झाला पाहिजे, पटापट लाईक करा.
जा.
चला युट्यूब फॅमिली पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये.
तुम्ही चांगली कमेंट करा.
तर भावांनो बहिणींनो, मी अशा आशा करते की तुम्ही सर्वांनी मला चांगलीच कमेंट केली पाहिजे. तर सर्वांनी मला चांगलीच कमेंट करा. चला युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? तुमची फॅमिली कशी आहे? तुम्ही सर्व कसे आहात? बनी तो बनी सीधा परभणी, बनी तो बनी सीधा परभणी म्हणजे काही कळलं नाही दादा मला.
नाही तिला कर ना काही
चला युट्यूब फॅमिली पटापट या आपल्या लाईव्हला आणि लाईक करा. लाईक करायचं बटन दिलेलं आहे, लाईक करायला पैसे लागत नाहीत, पटापट लाईक करा. अं, वनी तो बनी सीधा परभणी, दादा काही समजलं नाही मला, म्हणजे मग तुम्ही तिथून बोलताय का? चला लवकर युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनल मध्ये आणि लाईव्ह मध्ये पण स्वागत आहे. कसे आहेस? झालं का जेवण तुझं? कुठून बोलते तू?
डिलीट करतो किंवा वाईट त्याला ब्लॉक करून टाकणार.
अं, दादा आम्ही मुंबईहून बोलतोय.
डिलीट करणार वाईट मोबाईल.
जगात जर्मनी, भारतात परभणी.
हा, बरोबर आहे.
ओके, thank you दादा. तर आता जे दादा बोलतायत ते तुम्ही मला मराठीत कमेंट करा दादा. मला इंग्लिश म्हणजे समजणार नाही आणि समजतही नाही, मी सांगू शकणार नाही तुम्हाला त्याचा रिप्लाय. तर सर्वांनी मला मराठीतच कमेंट करा. चला युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापट लाईक करा. ते बघा तिथं लाईकचं बटन आहे. भरपूर युट्यूब आपला आमच्या चॅनल मध्ये भरपूर जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत, पण लाईक करत नाहीत. लाईक करा पटापट. बरं, पाऊस पाणी कुठं पडतोय? बाकी सर्वांचं काय चाललंय? माझे शेतकरी बांधव कसे आहेत? गेल्या चार दिवसापासून मी
चार वर्षापासून मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
मुंबईमध्ये कुठे? मुंबईमध्ये आम्ही दादर साईडला राहतो. चला युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी या लाईव्हला कमेंट करा छान छान आणि लाईक करा. मुंबईमध्ये कुठे राहता? तुमचे जेवण झाले का सर्वांचे? आमचे जेवण झालेले आहेत. चला पटापटा या. बाकी सर्वांचं काय चाललंय? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात.